ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c24taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील घोटी फाटा येथील फ्रेंड्स डेली नीड्स अँड कोल्ड्रिंक्स पान शॉपवरती पोलिसांनी छापा टाकून ९,३५४ रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनानं बंदी घातलेला पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त करण्यात आलेत. या प्रकरणी पान शॉप चालकासह 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे यांच्या फिर्यादीनुसार 22 जून रोजी दुपारी 2 वाजता घोटी फाटा इथे कारवाई करण्यात आली. पान शॉपमध्ये केसरयुक्त विमल पान मसाला, तंबाखू जाफराणी जर्दा, तंबाखू प्रीमियम, सागर प्रीमियम आणि मुसाफिर पान मसाला असा प्रतिबंधित पान मसाला जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये पान शॉप चालक आणि माल पुरवणारे दोघे असे 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मजहर शेख, c24taas, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.